शिराळा तालुक्यातील कुसळेवाडी येथे वारणा डाव्या कालव्याला पडले मोठे भगदाड, शेतीचे झाले मोठ्या प्रमाणात नुकसान. कुसळेवाडी, तालुका शिराळा येथील वारणा डाव्या कालव्याला शनिवारी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास मोठे भगदाड पडल्यामुळे या परिसरातील शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या घटनेची माहिती कुसळेवाडीच्या लोकनियुक्त सरपंच कोमल संभाजी मस्कर यांनी पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांना दिली असता तात्काळ संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली. कालव्याला पडलेल्या भगदाडामुळे शंकर शामराव पाटील, मारुती बळी कुसळे, बाबुराव निवृत्ती मस्कर, आनंदा बाळकृष्ण मस्कर, दादासो मारुती मस्कर, सुभाष बंडू मस्कर, बाबासो रामचंद्र मस्कर या शेतकऱ्यांच्या ऊस, ज्वारी, मक्का आदी पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. संबंधित घटनेची माहिती धरण प्रशासनास मिळताच वारणा डाव्या कालव्यातील पाण्याचा विसर्ग बंद केला आहे. हळूहळू कालव्यातील पाणी ओसरू लागले आहे. यावेळी संतोष मस्कर, सूर्यकांत मस्कर, पांडुरंग कुसळे, संभाजी मस्कर, अशोक कुसळे तसेच पाटबंधारे विभागाचे अधिकारी, कर्मचारी घटनास्थळी उपस्थित होते. अशी माहिती STN मराठीचे शिराळा शहर विशेष प्रतिनिधी शिवाजी कुंभार यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.